आई, मी बघा ना तुमच्यासाठी काय आणले माझ्या मुठीत. काय असेल ओळखा बरं.
काय असायचंय? माझ्या लेकाला तो मुठीत ठेवलाय आणि काय असायचंय तुझ्या मुठीत? जा बघ जा काय स्वयंपाकाचं मुठीत. 2 वर्ष झालं लेकरू माझं मुठीतच ठेवलंय आणि चिंचा बोर खाती नकऱ्यानं उगाचच. इकडे ये ग सुनबाई.
आता काय झालं?
इकडे ये. बस इथं. आपल्याला उद्याच्या माझ्या एका जावच्या सुनाचं लेकराचं बारसं आहे. तर तिथं भावकीत जायचं आपल्याला. भाऊभावकीत माझ्या जावा आहे, त्या जावांच्या सुना आहे त्या. तर आपल्याला भावकीत नाव शिकावं लागन तुला, कारण तुझ्या चुलत जावा आहे त्या भाऊभावके, तुला बी नाव शिकावं लागन. उखाणा घेऊन दाखव मला एखादा.
मी का?
हा, म्हणजे उद्याच्याला तिथं तुला आला पाहिजे.
बर.
घे.
खिडकीत होती कैरी.
हा.
खिडकीत होती कैरी, सासू माझी बहिरी.
पुढं. सासूवर घ्यायला काय मी काय तुझी मिहुनी आहे व्हय का तुला? तुझ्या नवऱ्यावर घे की. हा.
मला वाटलं
सासूला बहिरी कर, आंधळी कर, म्हणजे खाचीन डब्यातलं काय काय जाऊन गुलू गुलू खाचीन, फोनवर बोलचीन 24 तास, आहे का नाही? उठ इथली, जा कर जा पाटलाय तर काय कर तिकडं जा. तुला नेतच नसते बघ, माझी मीच जाते एकटी. घे बरं एखादा उकाना, तसलं नको आता, चांगलं घे एक उकाना.
बर.
घे.
चांदीच्या ताटात बदामी हलवा.
हा.
चांदीच्या ताटात बदामी हलवा आणि सासूबाईची तिरडे हलवा.
ओ गो बाया, मला तिरडी हलव म्हणजे तू रिकामी होचीन आहे का नाही? तिरडी हलव, काय काय कर अजून, माझा आंधळी कर, बहिरी कर, मला अजून तुझं काय म्हणू सका आता. थांब ग हिला आता माझी तिरडी घालवती होय ग.